हे जे AfricanGiantSnail आहे, बरोबर, तर ह्याच्यावर लोक काय काय बॅड प्रॅक्टिसेस करतात, म्हणजे की त्याला मारण्यासाठी काय काय करतात शेतकरी?
शेतकऱ्यांची आता पहिल्यांदा तर वेबसाईटवर शोधलं आपण याला कसं मारायचं, तर US गव्हर्नमेंटचा रिपोर्ट येईल की ते हँड पिकिंग करतात, म्हणजे त्यांच्याकडे टेक्निकली काही असं ट्रॅप किंवा सोल्युशन नाही. त्या देशाकडे असलेले पैसे हँड पिकिंगसाठी हजारो डॉलर्समध्ये, आणि आपल्याकडे शेतकऱ्याची परिस्थिती ही खूप वेगळी. आपल्याकडे फक्त लोक त्याला पकडून मिठाच्या पाण्यात मारून बस तोच एक सोल्युशन होतं, जे खूप कॉस्टली होतं. तर एक लेबर जर विचार केला आपण तर काय एक एकर काय म्हणजे एक एकरचे शंख मोजून मारण्यासाठी जवळपास 15-20 लेबर लागतील, इतकं ते कॉस्टली होतं.
मोठं 20 लोकांना. ओके, मग ते आता आपल्या इंडियन लोकांनी काय केलं मग ते समजा रिसर्च पेपर दिसतं, आपले भारतीय लोकांनी काय काय प्रॅक्टिस केलं?
भारतीय लोकांचे रिसर्च पेपर त्याच्यावर आहेत, त्यांनी हेच लिहिलं आहे की कॉपर सल्फेट, मीठ यांनी ते मरतात, आणि ज्या ट्रॅडिशनल मेथड्स आहेत त्याच परत परत दुसऱ्या दुसऱ्या नावाने रिसर्च पेपर तेच अवेलेबल आहे.
हां हां
या व्यतिरिक्त काहीच मटेरियल रिसर्च म्हणून त्याच्यावर अवेलेबल नाही.
हां हां नाही. ओके. ही स्नेल जे इम्पॅक्ट करते, बरोबर, त्याच्याबद्दल काय काय मिक्स काय काय म्हणजे काय काय असं म्हणजे
काही लोकांचं म्हणणं आहे की ही पेस्ट नाही आहे, म्हणजे एकच आर्टिकल होतं पेपरला की हे पिकाचं नुकसानच करत नाही. म्हणजे जेव्हा कोणावर उत्तर देण्याची वेळ येते अधिकाऱ्यावर, कृषी अधिकारी किंवा रिस्पॉन्सिबल जे लोक आहेत सायंटिस्ट, त्यांचं एक उत्तर होतं की ही पेस्ट नाही, ही डॅमेजच करत नाही.
हां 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 हां
असे बरेचसे उदाहरणं होते,
त्याला काय उत्तरच.
त्यांनी उत्तर देऊच शकले नाही. तर अमेरिकेसारख्या प्रगत देशाजवळ ज्याचं उत्तर नाही, भारताकडे पण त्याचं उत्तर नाही.
ओके. हे तुम्ही रिसर्च
तुमचं काय म्हणणं आहे या पेस्टबद्दल किंवा ही पेस्ट म्हणतात तुम्ही, पेस्ट नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ती पेस्ट जर त्या झाडावर राहते, जर ती त्या झाडावर जगत आहे, जर ती झाडावरच ग्रो होत आहे, रिप्रोडक्शन पण होत आहे, याचा अर्थ त्या झाडावरती फीड होते. जर ती फीड झाली नसती तर उपासाने ती खाली आली असती, दुसरीकडे गेली असती, आणि झाडाचे पानं पूर्ण खाऊन टाकते. त्यामुळे ती पेस्टच नाही हे म्हणणं चुकीचं राहील.